नमोबुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण आषाढ पौर्णिमा म्हणजेच की गुरुपौर्णिमेचं महत्त्व जाणून घेऊ. याच दिवशी महाराणी महामाया देवीला एक अद्भुत स्वप्न पडते. तिला स्वप्नामध्ये पांढरा हत्ती दिसतो व बोधिसत्व सुमेध तिला म्हणतात की माझा शेवटचा जन्म आई तुझ्या मी पोटी घेईल. याच दिवशी राजपुत्र सिद्धार्थ यांना एक आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, मृत आणि संन्याशी बघून जीवनाचं दुःख ते ओळखतात. याच गुरुपौर्णिमेला राहुलचा जन्म होतो आणि राजकुमार सिद्धार्थ गृहत्याग करून दुःखाचं मूळ शोधायला निघतात. आणि याच आषाढ पौर्णिमेला म्हणजेच गुरुपौर्णिमेला देव आणि मनुष्यांचे महान गुरु भगवान बुद्धांनी देवलोकात जाऊन आपल्या आईला अभिधम्म समजून सांगितला. सारनाथ येथे पंचवर्गीय भिक्षूंना चार आर्यसत्य व अष्टांग मार्ग भगवान बुद्धांनी या आषाढ पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमेला सांगितले. त्याला धम्मचक्रप्रवर्तन दिन सुद्धा म्हणतात. पवित्र गुरु पौर्णिमा भगवान बुद्ध यांनी सांगितलेल्या मध्यम मार्ग परिनिर्वाणाच्या मार्गाची देण आहे व भगवान बुद्धांनी सांगितलेल्या देव, मनुष्य आणि संपूर्ण सृष्टीच्या कल्याणासाठी सांगितलेला धम्म अमृत आहे. नमोबुद्धाय.